नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयातर्फे तेलगू भाषा प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ. या कार्यक्रमासाठी सुरुवातीला प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या शुभहस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेची पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. प्रस्तावना करताना गीता सादुल यांनी प्रमुख पाहुण्यांचे थोडक्यात परिचय करून सांगितलं. नंतर प्रत्येकाला सर्व भाषा येणे कसे गरजेचे आहे हे उदाहरण देऊन पटवून सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून तेलुगू शिक्षक माननीय प्रभाकर भीमनाथ यांनी तेलुगू भाषेचे महत्त्व सर्वांना पटेल असे शब्दात सांगितले. आपण बाहेरच्या जिल्ह्यात, राज्यात किंवा परदेशात गेले असता सर्वात पहिल्यांदा तेथील स्थानिक भाषा येणे गरजेचे असते. अशा वेळेस जर आपण ती भाषा आत्मसात केली असेल तर काहीही अडचण येणार नाही, असे शब्द तेलुगू भाषेचे महत्त्व सांगितले. त्यावेळी संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, कार्यवाह अरविंद चिन्नी, कार्य सहकार्यवाह विजयकुमार गुल्लापल्ली, सांस्कृतिक प्रमुख गीता सादुल, अशोक बिटला, संस्थेचे सर्व कर्मचारी आणि तेलुगू भाषाप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.